शेतकरी बांधवांनो, आपण फवारणी करत असताना फवारणीची योग्य वेळ काय आहे असावी या संदर्भात बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांमधून जे आहे ते प्रश्न विचारले जातात किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की फवारणी केली मात्र त्याचे अपेक्षित रिझल्ट भेटले नाहीत. तर ह्या अडचणी काय येतात? तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो काही विषय असेल तर तो आहे फवारणी करत असताना हवेमधील आर्द्रता आणि वातावरणाचं जे आहे ते तापमान, या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण बघितलं असेल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स असेल किंवा इतर जेवढ्या काही जैविक निविष्ठा आहेत तर त्या ज्या आहेत ते सकाळी लवकर फवारणीचा जो आहे तो सल्ला दिला जातो. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे प्रखर उन्हामध्ये जे आहे ते हे जीवाणू जे आहे ते कार्यक्षम नसतात आणि त्यांच्यावर जे आहे ते त्या तापमानाचा जो आहे तो टेम्परेचरचा जो विपरीत परिणाम होऊन त्यांची कार्यक्षमता कमी होते. तर एक महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एक नाविन्यपूर्ण असं ॲप तयार केलेलं आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मग ते ऑनलाईन इंटरनेट जरी वापरत नसतील तरीसुद्धा त्यांना एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की ते वापरता येईल अशा पद्धतीचं एक ॲप डाउनलोड केलेलं आहे. त्याचं नाव आहे फुले स्प्रे इंडिकेटर नावाचं. तर हे ॲप कशा पद्धतीनं काम करतं आहे आपण बघू. सर्वप्रथम जे आहे ते आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये आपल्याला फुले स्प्रे इंडिकेटर जे आहे ते प्ले स्टोअरमध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आपल्याला दिसेल. ओपनच्या जागी इन्स्टॉल असा ऑप्शन तुम्हाला येईल, तो आपण इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे. त्याच्यानंतरचा हा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सर्वप्रथम आपल्याला पहिल्यांदा जे रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशनसाठी तुमचं जे काही पूर्ण नाव आहे तर ते इथं जे आहे ते आपल्याला समाविष्ट जे आहे ते करायचं आहे. आणि पूर्ण नाव टाकल्याच्या नंतर आपला जो काही चालू नंबर आहे तो आपण तिथं समावेश करायचा आहे आणि जो आपण आपला ईमेल ID आहे, जीमेल ID आहे तो इथं जे आहे ते आपण इथं जे काय असेल तर ते समाविष्ट करायचं आहे आणि पासवर्ड तुम्ही तुमच्या मनाचा ठेवून जे आहे ते इथं रजिस्ट्रेशन करायचं. हे झाल्याच्यानंतर आपल्या ईमेलवर जे आहे ते एक लिंक येईल, तर त्या लिंकवर जाऊन जे आहे ते आपल्याला त्याचं जे आहे ते ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्याच्यानंतर जे आहे ते ॲटोमॅटिक तुम्ही जे आहे ते ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन जे आहे ते होऊ शकता. तर आता माझ्याकडे डायरेक्ट मी ऑलरेडी लॉग इन केलं आहे, त्याच्यामुळे मी आता माझा पासवर्ड टाकेल. आपली लॉग इन ID generate झाल्याच्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला जे आहे ते लॉग इन व्हायचं आहे. हे झाल्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपले लोकेशन जे आहे ते आपण चालू ठेवणं गरजेचं आहे. आणि मग आता ज्या भागामध्ये आपण आहोत तर त्याचं लॅटिट्यूड लॉंजिट्यूड आपल्याला पाठ असेल तर आपण हे म्हणजे मॅन्युअली टाकू शकतो किंवा ॲटोमॅटिकसुद्धा आपण जे आहे ते लाईव्ह डेटावर जे आहे ते आपण जर टच केलं तर ह्या ॲपला जे आहे ते आपला इथला जो काही ॲक्सेस आहे तो द्यायचा आहे आपल्याला आपल्या लोकेशनचा, आणि त्याच्यानं जे आहे ते मग नंतर ॲटोमॅटिक हे जे आहे ते आपलं आपण जिथं थांबलो आहे तर तिथली फवारणीची परिस्थिती काय आहे तर ते ॲप्लिकेशन आपल्याला सांगेल. पाहू शकता हे डेल्टा टी जी काही संकल्पना आहे तर त्याच्या माध्यमातून आत्ता मी ज्या ठिकाणी आहे, आता मी रांजणीमध्ये आहे, तर इथलं जे आहे ते ड्राय टेम्परेचर इथं आलेलं आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी 70% आहे, लोकेशन इथं दाखवत आहे. तर या माध्यमातून ह्या ॲप्लिकेशनचं आत्ताचं जी काही ही सध्याची जी परिस्थिती, आता सकाळचे 10 वाजलेले आहेत, तर सुटेबल फॉर स्प्रेइंग अशा पद्धतीचा हा शेरा दिलेला आहे. आणि याच्यावरून आपण जे आहे ते आत्ता आपण फवारणी करू शकतो हे जे आहे ह्याच्यावरून जे आहे ते आपल्याला हे ॲप्लिकेशन सांगतं आणि अशा पद्धतीनं आपण फवारणीचं जे आहे ते नियोजन आपण करू शकतो.